एकेकाळी शहरात किंगमेकर असलेले माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर यांना भाजपनं तिकीट नाकारल्यानं खळबळ उडाली आहे. प्रभाग सातमधून आचरेकर इच्छुक होते, मात्र त्या प्रभागात सौरभ ताम्हणकर यांना भाजपनं उमेदवारी देत आचरेकरांचं तिकीट कापलंय. त्यामुळे आचरेकर यांनी आता अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
मालवण नगर परिषद निवडणुकीच्या ऐन शेवटच्या टप्प्यात म्हणजे आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. उमेदवारी अर्ज उमेदवारी अर्ज कोणाला भरायचे किंवा एबी फॉर्म कोणाला द्यायचे यावरून भाजपमध्येच चढाओढ पाहायला मिळाली, कारण भाजपमध्ये इच्छुकांची संख्या ही जास्त होती. प्रभाग सात मध्ये सौरभ ताम्हणकर सुद्धा इच्छुक होते आणि त्याचवेळी गेले अनेक वर्ष मालवण शहरात किंगमेकर म्हणून ज्यांची ओळख होती ते माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर यांनी यांना यावेळी भाजपने तिकीट नाकारल्याचं दिसत आहे. त्या प्रभागात भाजप सुदेश आचरेकर हे भाजपकडून प्रभाग सात मधून इच्छुक होते, तसेच त्यांची पत्नी स्नेहा आचरेकर या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होत्या. मात्र शेवटच्या क्षणी शिल्पा खोत यांना उमेदवारी नगराध्यक्ष पदाची देण्यात आली. त्यानंतर सुदेश आचरेकर हे प्रभाग सात मधून इच्छुक म्हणून राहिलेले होते, त्यामुळे कुठेतरी प्रभाग सात मधून त्यांना उमेदवारी मिळेल अशी त्यांना आशा होती. कालच्या शिवसेने भाजपच्या शक्ती प्रदर्शनावेळी सुद्धा सुदेश आचरेकर हे शक्ती प्रदर्शनावेळी भाजपमध्ये होते आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली निवडणूक लढवली जाणार अशा पद्धतीचे वक्तव्य भाजपकडून करण्यात आलं होतं. आणि आज शेवटचा दिवस होता हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा. त्यावेळी सुदेश आचरेकर यांना उमेदवारी नाकारण्यात आल्याचं सांगण्यात आलं. त्याऐवजी सौरभ ताम्हणकर हे युवा नेतृत्व म्हणून पुढे आणताना भाजपकडून दिसत आहे आणि त्यांनाच ही उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे गेली अनेक वर्ष हे सुदेश आचरेकर नगरपालिकेत उमेदवार ठरवत होते कुठच्या उमेदवाराला कुठच्या प्रभागातून उमेदवारी द्यायची, मात्र आज त्यांनाच उमेदवारी भाजपकडून देण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे एकूणच या मालवणाच्या मालवणच्या राजकारणात खळबळ उडाली असून सुदेश आचरेकर यांनी आता अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग सात मधूनच त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. त्यामुळे आता प्रभाग सात मध्येही तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे, कारण शिव चौरंगी लढत होणार आहे, कारण शिवसेना भाजप, शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट अशा ही चौरंगी लढत होणार आहे. त्यामुळे या गेली अनेक वर्ष प्रभाग सात हा सुदेश आचरेकर यांच्या बाजूने राहिलेला होता, त्यांचा तो बालेकिल्ला आहे. त्यामुळे आताच्या निवडणुकीत कोण या प्रभागात बाजी मारत आहे, कशा पद्धतीचं रणनीती ही शिवसेना भाजप किंवा ठाकरे गटाकडून आखली आहे आणि त्याला कशा प्रकारे आचरेकर हे उत्तर देणार किंवा त्यांची खेळी काय असणार याकडे सुद्धा साऱ्यांचे लक्ष आहे. नक्कीच आता आचरेकर हे तिथले मातब्बर नेते आहेत आणि अनेक वर्ष ते याच प्रभागात नेतृत्व करत होते. एकदा पण त्यांचा त्या प्रभागातून पराभव झालेला नाही आहे. त्यामुळे यावेळी सुद्धा आपणच या ठिकाणी आपली ताकद काय ती दाखवून देऊ असाच निर्धार आचरेकर यांनी केलेला आहे. त्यामुळे मात्र ह्या चौरंगी लढतीत आता जनता कोणत्या उमेदवाराला कौल देतं आणि त्यात कोण बाजी मारून जातं याकडे सुद्धा मालवणवासियांचं लक्ष लागून आहे.